कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने श्री शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण 7 दिवसांचे, 3 दिवसांचे किंवा एक दिवसीय कसे करावे, तेही कोणतीही पूजा मांडणी न करता आणि सर्वात महत्त्वाचं नियमांना न घाबरता कसे करावे याची सविस्तर माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तो व्हिडिओ बघून यापूर्वी कधीही तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण केलेले नसेल तरीही कोणतीही भीती न बाळगता अतिशय साध्या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकाल याची मी तुम्हाला खात्री देऊ शकते. कारण देव हा भक्तीचा विषय आहे, भीतीचा विषय नाहीये. त्यामुळे कोणतीही सेवा करताना, कोणतंही पारायण करताना, पूजापाठ करताना त्या देवतेविषयी मनामध्ये जी भीती आहे किंवा नियमांविषयी जी भीती आहे ती काढून टाका. कारण कधीही कोणतेही देव, कोणतेही गुरु आपलं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. त्यामुळे ज्याही देवतेची तुम्ही सेवा करताय भक्तिभावाने त्यांना शरण जा, श्रद्धेने अंतकरणातून त्यांना हाक मारा. जेव्हा आपण भगवंतांना, गुरूंना अंतकरणापासून हाक मारतो तेव्हाच ते आपल्या हाकेला प्रतिसाद देतात. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत श्री शिवलीलामृत या ग्रंथाचं जर तुम्ही 7 दिवसांचं पारायण केलेलं असेल, 3 दिवसांचं पारायण केलेलं असेल किंवा अगदी एक दिवसीय पारायण करताय तर त्याचं उद्यापन कसं करावं याच्या 3 पद्धती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या तिन्हीपैकी जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल, करण्यायोग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही याचं उद्यापन करू शकता. 7 दिवसांचं पारायण केलं तर 7व्या दिवशी उद्यापन करायचं, 3 दिवसांचं पारायण केलं तर तिसऱ्या दिवशी उद्यापन करायचं आणि एक दिवसीय पारायण केलं तर त्याच दिवशी उद्यापन करायचं आहे. तुमच्या भागात, तुमच्या शहरात जर उद्यापनासाठी एखादं जोडपं मिळत असेल तर या पहिल्या पद्धतीनुसार तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटच्या दिवशीचे जे अध्याय आहेत ते वाचून घ्यायचे. नैवेद्यासाठी पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवायचा, पण त्यामध्ये कांदा लसूणचा वापर करायचा नाही. पुरणाचा स्वयंपाक बनवणं शक्य नसेल तर साधा वरण भात, भाजी पोळी, त्यासोबत एखादा गोड पदार्थ किंवा दही भात बनवायचा, त्याचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर आरती करायची. सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर भगवान शिवशंकरांची. बरेच जण विचारतात तुम्ही महादेवाची आरती कोणती करता, तर आमच्या भागामध्ये आम्ही लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही आरती करतो. या व्यतिरिक्त भगवान शिवशंकरांची अजून कोणती तुम्हाला आरती येत असेल ती तुम्ही म्हटली तरीसुद्धा चालू शकतं. जे आपण जोडपं बोलवलेलं आहे त्यांना जीव घालायचं. माता पार्वती आणि शिवशंकर स्वरूप मानून त्यांचा मानसन्मान करायचा. त्या महिलेची ओटी भरायची, त्या पुरुषांना पांढरे वस्त्र द्यायचे आणि यथाशक्ती तुम्हाला जी घडेल ती दक्षिणा त्यांना द्यायची.
या प्रकारे साधं सोपं उद्यापन करायचं. याचबरोबर जर तुमच्या जवळपास कुठे महादेवाचं मंदिर असेल तर आवर्जून उद्यापनाच्या दिवशीच त्या मंदिरामध्ये 1.25 किलो तांदूळ अर्पण करायचे आणि यथाशक्ती जे काही पैसे तुम्हाला दानपेटीमध्ये दान करायचे असतील ते सुद्धा तुम्ही करू शकता. हे झालं जर तुम्हाला जोडपं मिळत असेल उद्यापनासाठी तुमच्या भागामध्ये तर. आता दुसऱ्या पद्धतीनुसार तुम्हाला उद्यापनासाठी जोडपं वगैरे कोणी मिळत नाही, तुमच्या भागात असं जेवायला वगैरे घरी कोणी येत नाही, तर अशा वेळेला काय करायचं, शेवटच्या दिवशीचे अध्याय वाचून घ्यायचे, नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन, आणि जवळपास कुठे नसेल तर तुमच्या शहरात कुठे ना कुठे तरी महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता इथे तुम्ही म्हणू नाही शकत की जवळपास महादेवाचं मंदिर नाही, मग मी काय करू, कसं करू. तुम्हाला जोडपंही मिळत नाही आणि तुम्ही म्हणाल महादेवाचं मंदिरही जवळपास नाही, तर मग उद्यापन कसं करणार. मग तुम्हाला लांब का होईना उद्यापनाच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये जावंच लागेल. तिथे जाऊन महादेवांचं पूजन करायचं, घरून पाणी वगैरे घेऊन जायचं, पूजेचे साहित्य, बेलपत्र असेल, पांढरे फुलं असतील ते घेऊन जायचं, तिथे पूजन करायचं आणि त्या मंदिरामध्ये 1.25 किलो तांदूळ अर्पण करायचे, पांढरे वस्त्र अर्पण करायचे आणि यथाशक्ती जी काही दक्षिणा तुम्हाला घडेल ती मंदिरातील दानपेटीमध्ये टाकावी. तिसऱ्या पद्धतीनुसार उद्यापनासाठी तुम्हाला जोडपंही मिळत नाही आणि तुमच्या आजूबाजूला जवळपास कुठे महादेवाचं मंदिरही नाहीये, शहरामध्ये आहे पण तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही, तर अशा वेळेला शेवटच्या दिवशीचे सर्व अध्याय वाचून घ्यायचे, नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि तुम्हाला शिदा काढून ठेवायचा आहे. तो शिदा घराच्या आजूबाजूला एखादं गरीब कुटुंब असेल, कुणी गरजू असेल तर त्यांना तो शिदा द्यायचा आणि त्यांना सांगायचं, आज किंवा उद्या मी जो शिदा दिलेला आहे याचा स्वयंपाक बनवा आणि हा तुम्ही खाऊ शकता. आता हे शिदा घेणारं जवळपास एखादं गरजू किंवा गरीब कुटुंब नाहीये, कोणी घेत नाही शिदा, तर अशा वेळेला काय करायचं, तुमच्या घरात कामाला कोणी मावशी येत असतील तर त्यांना तुम्ही देऊ शकता किंवा तुमच्या शेजारी मैत्रिणीकडे कुठे कामाला मावशी येत असतील त्यांना तुम्ही दिला तरीसुद्धा चालतो, किंवा सिग्नलवर जे मागणारे असतात बघा त्यांना तो शिदा दिला तरीसुद्धा चालू शकतो. आता बऱ्याच जणांचा इथे प्रश्न येईल की शिदा म्हणजे काय आणि तो किती द्यायचा. तर एका कुटुंबाचं आजकाल बघा 3 ते 4 व्यक्ती एका कुटुंबामध्ये असतात, तर एका कुटुंबाचं एका दिवसाचं 2 ते 3 वेळेसचं अगदी व्यवस्थित पोट भरून जेवण होईल एवढ्या सगळ्या कोरड्या वस्तू रोजचा स्वयंपाक बनवण्यासाठी आपल्याला लागतात, त्या सगळ्या आपल्याला त्या व्यक्तीला द्यायच्या आहेत आणि त्यासोबत यथाशक्ती जी काही आपल्याला दक्षिणा घडेल ती सुद्धा त्या शिद्यावर आवर्जून द्यायची आहे. नुसता शिदा द्यायचा नाही, भले तुम्ही 1 रुपया ठेवा, 5 रुपये ठेवा, 11 रुपये ठेवा, पण काही ना काहीतरी दक्षिणा त्या शिद्यावर ठेवायची आणि मग तो शिदा आपल्याला जे घेणारे आहेत त्यांना द्यायचा आहे. तर रोजच्या स्वयंपाकासाठी आपल्याला काय लागतं, तूर डाळ लागते, तांदूळ लागतात, गव्हाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ, मीठ, तिखट, हळद, मोहरी, जिरे, एखादी भाजी, दुधाची पिशवी, साखर, चहापत्ती आणि यथाशक्ती जी काही दक्षिणा आहे हे सगळं वेगवेगळं पॅक करायचं आहे. तुम्ही पेपरच्या तुकड्यांमध्ये सुद्धा पॅक करू शकता किंवा कॅरी बॅगमध्ये सुद्धा वेगवेगळं पॅक करू शकता. मग हे वेगवेगळे पॅक केलेले जे सगळे पॅकेट्स आहेत ते एखाद्या मोठ्या कॅरी बॅगमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. यांचं पूजन करायचं आहे आणि ज्यांना कोणाला तुम्हाला द्यायचा आहे तो शिदा द्यायचा. तुमच्या घराच्या आजूबाजूला जर गुरुजी असतील, ते घेत असतील शिदा, तर त्यांना शिदा दिला तरीसुद्धा चालतो. आता समजा आपण असं म्हणूया की शिदा घेणारं तुम्हाला कुणी मिळालंच नाही, तर अशा वेळेला काय करायचं की येणारा जो सोमवार असेल किंवा कोणताही दिवस असेल त्या दिवशी तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जा. ते कितीही दूर असेल तरी त्या मंदिरामध्ये जा आणि महादेवाच्या मंदिरामध्ये हा शिदा तुम्ही अर्पण करून येऊ शकता. I hope Shri शिवलीलामृत पारायण उद्यापनाच्या या 3 पद्धती तुमच्या लक्षात आलेल्या असतील आणि या तिन्हीपैकी जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्यानुसार तुम्ही उद्यापन करू शकता. पण तरीही अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच त्यांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.